साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण सुंदरकांड बघतोय. सुंदरकांडातला सर्ग हा पहिलाच चालू आहे आणि काल आपण त्याच्यातल्या 50 ओव्यांपर्यंत अर्थ बघितला. म्हणजे पर्वतावर दाब दिल्यानंतर कशी वृक्ष उन्मळून पडत होते, जमिनीवर दाब दिल्यावर कसे वृक्ष जमीन थरथरत होती. मारुतीरायाच्या किमया अगाध आहे. आणि आता आपण पुढच्या अर्थाकडे वळूया. आणि आपली सुंदरकांड नोकरीसाठी दुसरा दिवस आपला चाललाय. 251 रोज आपण त्याचे जे काही हे आहे ते 5 दिवसात पूर्ण करणार आहे. रोज आपण 50 सर्ग, 50 आपण त्याचे हे भाग बघतोय, त्याच्यातली 50 पानं पूर्ण करतोय. सांगायचा हेतू, कारण व्हिडिओमध्ये 50 पानांचं येणार नाही, म्हणून मी 50 ओव्या, 50 ओव्यांचा अर्थ या मी पहिल्या धड्यातला सांगतेय. काल आपण 50 पर्यंत आलो होतो, आज आपण त्याच्या पुढच्या बघतोय. तेव्हा नक्कीच तुम्ही या सगळ्यात पहा. अशा प्रकारे मागोमाग हवेत काही वृक्ष उडवून नेणारा हनुमान आकाशात पुढे गेला. कुणीतरी आपल्या भाऊबंदांना विशेष द्यायला थोड्या अंतरावर जातात तसे वृक्ष वाटत होते. राजाला रथामधून सैनिक धावत जातात तसे ते वाटले. पर्वता एवढा हनुमान आणि त्याच्या मागे फुलांनी सुशोभित ते पर्वत समुद्रात पडले, त्याप्रमाणे काही मोठे वृक्ष हनुमंताच्या मागे उडताना समुद्रात पडले. प्रचंड वृक्षांच्या फुलांमुळे आणि आपल्या प्रचंड देहामुळे हनुमान चमकणाऱ्या काजव्यांनी युक्त पर्वताप्रमाणे दिसत होता. जेव्हा वृक्ष खाली पडले तेव्हा ते नातलगांना निरोप देऊन परतणाऱ्या मित्रांप्रमाणे वाटले. पण वृक्षांची फुले मात्र समुद्रावर तरंगत होती. तारकांकित नभाप्रमाणे समुद्र दिसत होता. फुलांच्यामुळे हनुमान विजेत युक्त मेघाप्रमाणे भासत होता आणि समुद्र नवीनच उगवणाऱ्या तारकांनी युक्त आकाशाप्रमाणे भासत होता.
हनुमानाने आपले दोन्ही हात आकाशात पसरले होते. ते जणू पर्वत शिखरातून 5 फणावाले 2 नाग बाहेर यावेत असे दिसत होते. तसेच हनुमान समुद्राला पीत आहे आणि आकाशाला पिऊन टाकणार आहे असे दिसत होते. त्याचे चमकणारे दोन डोळे म्हणजे जणू पर्वतावर लागलेले दोन वणवे दिसत होते. सूर्य चंद्र आकाशात चमकतात त्याप्रमाणे दिसत होते. त्याचे नाक व तोंड लाल होते, त्यामुळे आकाशात संध्याकाळचा सूर्य दिसावा तसे ते दिसत होते. त्याची उंच गेलेली शेपटी इंद्राच्या ध्वजासारखी दिसत होती. हनुमानाच्या दाढा स्वच्छ होत्या आणि पुच्छ गोलाकार होते, त्यामुळे खळे पडलेल्या सूर्यासारखे तो दिसत होता. त्याच्या लाल अंगामुळे तो गेरू पर्वतासारखा दिसत होता. त्याच्या दोन्ही काखांच्या मागे वाहणारा वायू मोठा आवाज करीत होता. आकाशातून उल्का जाताना मागे दिसत तिचा प्रकाश दिसतो त्याप्रमाणे शेपटीमुळे हनुमंत दिसत होता. हनुमानाच्या शेपटीमुळे साखळीने बांधलेला हत्ती चालावा तसा तो दिसत होता. हनुमंताची सावली समुद्राच्या पाण्यावर पडत होती, त्यामुळे ती सावली म्हणजे नौका, हनुमान म्हणजे तिचे उंच शीड अशी शोभा दिसत होती. हनुमान समुद्रावर उडत जाताना त्याच्या खालच्या समुद्राच्या पाण्यावर उंच उंच लाटा उठत होत्या. तो पुढे जाताना खाली पडत होत्या. हनुमंताच्या वेगामुळे निर्माण झालेला वारा, ढगातून वाहणारा वारा, समुद्रात मोठ्या लाटा उठत होत्या. हनुमान आकाशातून उडत असता पृथ्वी व आकाश दोन्ही ठिकाणी खळबळ उडवीत होता व त्या लाटा मोजीत पुढे जात होता. असे वाटत होते त्या लाटांचा फेस शरद ऋतूतील ढगांप्रमाणे स्वच्छ दिसत आहे. लाटा उठल्याने एकीकडे समुद्रातील मोठे मासे व कासवे स्वच्छ दिसत होती, जणू समुद्राचे अंग उघडे पडत होते आणि समुद्रातील सर्प हनुमानाला गरुड सर्प समजून खोलवर पाण्यात जात होते. 10 योजन रुंद आणि 30 योजन लांब अशी सावली समुद्रावर पडत होती. ती सावली 10 योजन रुंद आणि 30 पडत होती. ती सावली ढगासारखी दिसत होती. आकाशात उडणारा हनुमान पंख असणाऱ्या पर्वतासारखा दिसत होता. त्याच्या वेगाने लाट उंच उठली, समुद्रात खड्डा पडला आणि हनुमंताच्या वेगाने ढगही त्याच्या मागोमाग खेचले जात होते. अशा प्रकारे आपण 80 पर्यंत आपण इथं थांबूया. खूप सर्दी झाल्याने डोळ्यातून खूप असं पाणी वगैरे येतंय, पण आपला नियम चुकवायचा नाही. सुंदरकांड रोज 10-15 ओव्या तरी तुमच्यापर्यंत पोचवायच्याच असा माझा निश्चय आहे आणि ह्या तुम्ही सर्वांनी ऐकाव्या याचसाठी मी व्हिडिओ काढते. मी तर रोज वाचन करतच असते, पण आपल्याबरोबर त्याचा लाभ सर्वांना व्हावा हीच एक तळमळ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. दर मंगळवारी सुरू होणारे हे सत्र मंगळवार ते शनिवार सुंदरकांड वाचन, यामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना हमखास नोकरी मिळणार. 5 दिवसात तुम्हाला नोकरी मिळणारच, हा माझा शब्द आहे आणि त्यासाठी तुम्ही नावनोंदणी करा. आपला हा उपक्रम 12 महिने 18 काळ माझ्या जीवात जीव असेपर्यंत चालू आहे, कारण भारत बेरोजगार आपला झाला पाहिजे. कुणालाही नोकरी नाही म्हणून हताश होता कामा नये. त्यासाठी अमृताताईंचा सुंदरकांड हे आहे सपोर्ट करायला. आणि आपली अतिशय माफक अशी दक्षिणा आहे, 501 रुपये दक्षिणा आठवड्याची आहे. तेव्हा जास्तीत जास्त जण जोडले जा. दर आठवड्याला हे सत्र सुरू आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.